जत तालुक्यात सध्या भाजपला अतिशय चांगले वातावरण आहे. इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळे जत तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम अवस्था आहे. त्यामुळं वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी इथं लक्ष घालून समन्वयक नेमण्यासाठी गरज आहे. समन्वयक नेमण्याची मागणी मी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो.
तालुक्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर आरळी साहेब हे ज्येष्ठ नेते असून आता जत तालुक्यामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनाच्या च्या निमित्तानं जतमध्ये बरेच इच्छुक झालेले आहेत. हे इच्छुक झाले असताना हे जत तालुक्यामध्ये भाजपमध्ये जी चाललेली गटबाजी आहे, ह्या गटबाजीला खतपाणी घालण्याचे काम डॉक्टर रवींद्र आरळी हे करत आहेत. खऱ्या अर्थानं जत तालुक्यामध्ये भाजप वाढीसाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे होता, पण त्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न नसून ह्या सगळ्यांच्यामध्ये भांडणं लावून माझे कुठंतरी डाळ शिजते का हे बघण्याचं त्यांचं जी भूमिका आहे हे पक्षाला घातक आहे. त्यांनी पक्षवाढीसाठी काही काम न करता स्वतःच्या व्यवसाय वाढीसाठी आता आजपर्यंत काम केलेलं आहे. ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत खऱ्या वास्तविक पाहता काम जनतेचं कामापर्यंत त्यांनी उतरायला पाहिजे होतं, तसं करता न दिसता फक्त आपल्या वैयक्तिक स्वार्थापोटी जे ह्यांनी पक्षाने दिलेली पदं हे वरच्या लेवलला जाऊन चमचेगिरी करून जी पदे भोगतात आणि सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचा वंचित राहतो. यांनी वरिष्ठ नेत्यांनी ह्या जत तालुक्याकडे लक्ष देऊन जत तालुक्यातली भाजप कशी एकसंघ होईल हे वरच्या ज्येष्ठांनी विचार करावा या निमित्तानं आज जाहीर करतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.